नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेल्या आठवड्यात देशाच्या निवडणूक आयोगाचे प्रमुख आणि त्यांच्या सहकार्याने महाराष्ट्राचा दोन दिवस दौरा केला आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं कशी तयारी आहे, काय क हे होईल याचं हे केल्या केल्यानंतर ते परत केले. त्यामुळं एकोणतीस नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेची मुदत संपत असल्यामुळं त्या अगोदर महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होणार हे निश्चित झालं आहे. त्यामुळं कदाचित दहा ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान निवडणूक महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक निवडणूक जाहीर होईल आणि निवडणूक आयोग ती जाहीर करेल आणि मग ते त्याच दिवशी आपणाला आचारसंहिता कधीपासून लागेल, अर्ज भरण्यास कधीपासून प्रारंभ होणार आणि नेम मतदान किती टप्प्यात, का एकच सर्व पक्षांनी केलेल्या मागणीप्रमाणे एकच टप्प्यात होईल आणि मग मतमोजणी कोणत्या दिवशी होईल ही सर्व माहिती आपल्यासमोर येईल. निवडणूक जशी जवळ येऊ लागली आहे तसं महायुती, महाविकास आघाडी आणि बच्चू कडू, राजू शेट्टी, छत्रपती संभाजी महाराज यांची नवीन येऊ घातलेली आघाडी पण आपल्या निवडणुकीच्या तयारीचं जोरात त्यांनी सुरू केलेली आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्र राज्यात फटका बसल्यामुळे <clears throat> दूध पो पोळल्यामुळं आता ताकही तुम फुंकून पिण्याचं वेळ आले, त्यांच्या त्यांच्यावर वेळ आली असून त्यानुसारच भा त्यातही त्यात या महायुतीचा प्रमुख घटक असलेल्या भाजपनं या या विधान ही विधानसभा निवडणूक गांभीर्यानं घ्यायला सुरुवात केली आहे. पंतप्रधानांचे जवळपास दोन दौरे या आतापर्यंत राज्यात झालेले आहेत आणि राज्याचे गृहमंत्री, केंद्राचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शहा यांचा राज्याचा तिसरा दौरा कालपासून सुरू झाला आहे. काल त्यांनी नवी मुंबई मुंबईत पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. मुंबईतील बैठकीत तर त्यांनी कार्यकर्त्यांना काहीही करा, साम दंड दाम भेद या चारही याचा अवलंब करा, प्रत्येक बूथवर किमान दहा टक्के मतदान वाढवा आणि महायुतीला कशी विजय होईल याकडे गांभीर्यानं लक्ष द्या. तुम्ही असे <clears throat> जीव तोडून प्रयत्न केले तर महायुतीची सत्ता येण्यापासून कोणीही आपल्याला रोखणार नाही. दोन हजार चोवीसला म्हणजे आता डिसेंबरमध्ये महाराष्ट्रात महायुतीचंच सरकार असेल आणि दोन हजार एकोणतीसला मात्र आपणास निर्भेळ शुद्ध असं कमळच महाराष्ट्र राज्यात फुलवायचंय हेही लक्षात ठेवा. म्हणजे दोन हजार चोवीसला एकट्या भाजपची सत्ता महाराष्ट्रात राज्यावर असेल याकडं सर्वांनी बारकाईनं लक्ष द्यावं असंही त्यांनी आवाहन केलं. आणि मग महायुतीतील इतर जे घट मित्रपक्ष आहेत महायुतीतले त्यांच्यात थोडीफार चलबिचल सुरू झाली आणि ती होणंही आहे. तसं भाजपचा <clears throat> गेल्या दोन दशकाचा इतिहास असाच आहे. गरज सरो ही पद्धत त्यांनी अवलंबली आहे. गरज सरली की ते त्यांना सहकार्य करणाऱ्यांकडे लक्ष देत नाही हे दिसून आलं. त्याची अनेक उदाहरणं पण आहेत. त्यामुळंच बिहारमधला नितीश कुमार यांचा पक्ष असो, इकडं आंध्रात चंद्राबाबू नायडू असो किंवा तेलंगणातले के के एस हे असो, रेड्डी असो, अगदी महाराष्ट्रात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी शिवसेना असो, त्यांना काम सरो आणि वैद्य मरो याच याची प्रचिती त्यांनी दाखवून दिलेली आहे. आता तिकडं पंजाबमध्ये पण अकाली दलाबाबतही त्यांचं हेच धोरण होतं. तसं पाहिलं तर एकोणीसशे पंच्याऐंशी पासून विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात नुसती पाहिलं तर शिवसे त्यावेळेची एकत्रित शिवसेना आणि भाजपची युती होती. पंच्याऐंशीला सुरू झालेली युती अगदी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकी पूर्वीपर्यंत अबाधित अशी होती. मात्र एकोणीस पासून तू तू मै मै यांच्यात सुरू झाली आणि शेवट मग दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर मग शिवसेनेचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीही मग वेगळा मार्ग निवडण्याचा निर्णय घेतला आणि ते महाविकास आघाडीचे त्यांनी एक घटक झाले. हा इतिहास. आता त्यानंतर मग महाविकास आघाडी तोडफोड करून परत भाजपने सत्तेत राज्याच्या सत्तेत प्रवेश केला. मुख्यमंत्रीमधून शिवसेनेत उभी फूट पाडणाऱ्या एकनाथ शिंदे यांना त्यांनी संधी दिली. परत राष्ट्रवादीत फूट पाडली आणि अजित पवारांना उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री पण केलं. आता त्या दोघांची तशी लोकसभा निवडणुकीत <clears throat> राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा भाजपला फायदा झाला नाही हे आता गेल्या एक महिन्यापासून भाजपतील वरिष्ठ नेत्यांनीही हा राग आळवायला सुरुवात केली आहे. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची पक्षानं जरा लोकसभेला बऱ्यापैकी लढत दिली आणि आपल्या जागाही निवडून आणल्या, त्यामुळं तुर्तास भाजपला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची गरज आहे. आणि म्हणूनच या पक्ष भाजपचे काही ज्येष्ठ नेते शिवसेना हा तर आमचा नैसर्गिक मित्र आहे असं अगदी उघडपणे सांगू लागले. आणि मग या सर्वांनी म्हणजे भाजप, शिंदे शिवसेना यांनी मिळून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला कोंडीत पकडण्याचं, त्यांना एकटं पाडण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं हे त्यावेळेसपासूनच दिसू लागले. आणि मग या कोंडीतून मार्ग काढण्याची आता जबाबदारी अजित पवार यांची आहे. अजित पवार यात यातून मार्ग कसा काढतील, ते काय करू शकतात, याकडे आता उभ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून रा राहिलेलं आहे. पण आज आज घडीला, आज मितीला अजित पवार महायुतीतून बाहेर पडणार नाहीत हेही नक्कीच. मात्र त्यांच्यावर ज्यावेळेस जागा वाटपाचं सूत्र ठरेल आणि जागा वाटप जाहीर होईल त्यावेळेस भाजप त्यांची नामुष्की करेल हेही तेवढंच खरं. कारण फार झालं तर त्यांना पन्नास ते पंचावन्न एवढ्याच जागा महायुतीत विधानसभेसाठी दिल्या जातील हेही तेवढंच खरं आहे. आणि मग अजित पवारांच्या मागं जे त्यांनी मोहोळ तयार करून त्यांच्या मुख्य पक्षातून बाजूला पडत आपलाच पक्ष मुख्य आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचं काय होणार? मग ह्या मोहळा पोहळ्यावर जमलेल्या माशा काय, माशा म्हणजे कार्यकर्ते नेते काय करणार याकडेही बारकाईने लक्ष सर्वांचंच असणार आहे. आणि एकंदरीत पाहता आणि अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, प्रमोद महाजन <clears throat> अशी भाजपतील त्या काळातली तत्वाला महत्त्व देणारी, दिलेला शब्द पाळणारी माणसं पक्षाच्या कक्षेबाहेर गेल्यानंतर आता जे कोणी धुरंधर भाजपचं गाडा हाकतात त्यांना फक्त कामापुरतं कोणालाही वापरायचं हेच त्यांचं तत्व आहे. आणि मग त्या तत्वानुरूप आता वेळ आली आहे ती महाराष्ट्रातील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची.
ही एवढी निवडणूक, विधानसभा निवडणूक ते त्यांना सोबत घेतील, ही त्यांना सोबत ठेवतील, मात्र पुढं काही काळातच त्यांना त्यांचंही गरज सरो आणि वैद्य मरो अशी स्थिती करतील हे मात्र नक्की. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.